जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेगाव दुमाला प्रवेशोत्सव कार्यक्रमाची जंगी तयारी या ठिकाणी केलेली आहे. इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांना आज बैलगाडीतून चक्कर मारून त्यांचा हा शाळेचा पहिला दिवस अतिशय आनंदात साजरा करण्याचा हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेगाव दुमाला येथील सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक यांचा हा मानस अतिशय सुंदररित्या या ठिकाणी सजवलेली शाळा, हा प्रवेशोत्सवाचा स्वागताचा हा बोर्ड, शाळेची सुंदर अशी कमान, विद्यार्थ्यांनी काढलेली ही सुंदर अशी सुस्वागतमची रांगोळी, अतिशय उत्साहामध्ये हा दिवस या ठिकाणी पहिला दिवस विद्यार्थ्यांच्या स्वागताचा साजरा होतो आहे. सर्व शाळेमध्ये रंगरंगोटी आणि फुगे लावून या ठिकाणी शाळेची सजावट करण्यात आलेली आहे. सर्व तयारी पूर्ण. सर्व शिक्षक बांधव या ठिकाणी आज बारीक हलगीच्या अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी पहिला दिवस साजरा केला जातोय. मुलांची तयारी, विद्यार्थी शिक्षकांची स्वागताची ही तयारी आपण सर्वजण पाहतात. अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी हा पहिला दिवस विद्यार्थ्यांसोबत साजरा होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेगाव दुमाला.